मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, LIC building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर. इथे मिळतात व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, आधुनिक 1 BHK flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, LIC building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. संपर्क करा विलास पाटील, 7558811566 किंवा सागर पाटील, 839839178.
सर्व पदाधिकारी जाऊ दे, आपण सगळे आपले आपले कार्यकर्त्याचाच मेळावा आहे. आपल्या आमदारांनी ज्यांचे नाव घेतले सगळेजण म्हणजे राहिले ते तुमची चूक, माझी नाही. ते सर्वजण समोर बसलेले कार्यकर्ते, बंधू भगिनी, आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, बंधू आणि भगिनी, आज संविधान दिन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्यासाठी, देशासाठी संविधान लिहिलं, तो दिन आपण या ठिकाणी मनवतो आहोत. संपूर्ण देशभर हा दिवस अतिशय उत्साहामध्ये बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करून आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. त्याचबरोबर आज 26/11 पण आहे. आपल्याला कल्पना आहे, 26/11 आजच्या दिवशी मोठा भयान हल्ला पाकिस्तानातून आपल्या अतिरेक्यांनी आपल्यावर केला. मुंबईसारख्या शहरामध्ये शेकडो लोक त्यांना गोळ्या घालून त्यांनी ठार मारलं. त्याचाही स्मृती दिवस आपल्या ठिकाणी आहे. त्या काळ्या आठवणी आजही आपण या ठिकाणी जागृत करतो आहोत, त्या जाग्या होत आहेत. म्हणून असा एक हा काळा दिवस आपण त्या ठिकाणी त्याची आठवण केलेली आहे. फैजपूर नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. अमोलने या ठिकाणी सांगितलं की यापूर्वी आपला इतिहास आहे, फैजपूरमध्ये नगराध्यक्ष आपलाच असतो, आपलाच होत आलेला आहे. आणि म्हणून याही वेळी नगराध्यक्ष आपलाच होईल, तुम्ही घाबरू नका. मला समजलं नाही, आपण घाबरू नका म्हणते का?
घाबरल्याशिवाय चालणारच नाही, बरोबर आहे की नाही? आपण जर बेफिकीर राहिलो, आपण म्हटलं घाबरू नका, तर मी म्हटलं घाबरू नका, तुम्ही निवडून आलेलेच आहे, तुम्ही झोपून जाल घरी जाऊन. त्यामुळे असं निवडणुकीमध्ये घाबरू नका. हा? नाही, दादागिरी आपल्या पुढे दादागिरी काय, तुम्ही कोणाबद्दल बोलताय, कोणाची दादागिरी बोलताय? असे दादा किती ना किती जातात आपल्याकडे, रोज 5-25 येतात असे रस्त्यावर फिरणारे, पण त्याची काळजी करायची नाही. आलेला काय रे, त्याची कोणाला दादागिरी केली, चार पट आवाजात मोठा होता आपण बोलू, भानगडी करायची नाही, मारामारी करायची नाहीये, पण असं कोणाचं ऐकू नाही घ्यायचं. बाबा तू तुझं काम कर, आम्ही आमचं काम करू, आम्ही आमचं काम करू. खरं म्हणजे जोपर्यंत काँग्रेसचा उमेदवार होता तोपर्यंत मलाही थोडी धाक होती, पण एकदा ज्यांनी मेहरबानी केली त्यांचे फॉर्म मागे गेला आणि मग मात्र मी निश्चित झालो. खरं म्हणजे निवडणूक बिनविरोधच होणार होती, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुद्धा आपला बिनविरोध येणार होता, पण थोडी गडबड झाली, थोडं टायमिंग चुकलं, नाही तर माझा अगदी 3 वाजेपर्यंत बारीक लक्ष इकडे होतं, फैजपूरवर होतं, आणि थोडक्यामध्ये चुकलं, म्हणजे थोडक्यामध्ये चुकलं, नाही तर तेही झालं असतं. पण आज एकास एक लढत आपल्या या ठिकाणी. समोरचा उमेदवार तुम्हाला माहित आहे, समोरचा पक्ष तुम्हाला माहित आहे, आपल्याला त्याबद्दल काही फार बोलून काही वेळ घालवायचा नाहीये. पण आता समोर आहोत आणि लढत अतिशय स्पष्ट आहे. आपल्याला मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे, फक्त आता मताधिक्य मोजायचं आहे, निवडून येणं हा विषय आपल्यापुढे नाहीये. आपल्याला मतदान किती जास्त मिळेल, किती लीड राहील यात आपल्याला बघायचं आहे. पण ते करायसाठी, ते आणण्यासाठी आपल्याला डोळ्यात तेल घालून काम करावं लागेल, रात्रीचा दिवस करावा लागेल. निवडणुकीमध्ये आणि युद्धामध्ये गृहीत कोणाला धरायचं नाही, कधीच धरायचं नाही. कोणाला असे अगदी हलक्यात घेऊ नका की आता आपले तेवढे मतदान आहेत, ते पडणारच आहे, ते तिकडे जाणार नाही, हे इकडे येणार नाही, असं समजण्याची गरज नाही. अगदी शेवटचं मत पेटीत पडेपर्यंत आपल्याला जागृत राहावं लागणार, शेवटच्या मतापर्यंत. तुम्ही असं काही अजिबात समजू नका की आपला विजय तर झालेलाच आहे, आपले मत तिकडे जाणार नाही, तिकडे इकडे येणार नाही, असं होणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करणार आहे, विनंती करणार आहे की 2 तारखेच्या संध्याकाळपर्यंत 5 वाजेची वेळ, किती वाजेची वेळ आहे? 5:30, 5:30 वाजेपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांनी एक एक मत त्या ठिकाणी मतपेटीमध्ये आणायचं आहे. आजपासून आपण सगळ्यांनी कामाला लागले, तुम्ही कामाला लागलेला आहातच, तुमच्या रॅल्या झाल्या, सगळे वार्डामध्ये तुम्ही फिरलात, नगरसेवक जाऊन आलात, पण दररोज एकही दिवस चुकता करू नका, एकही दिवस चुकवू नका. सकाळी संध्याकाळी प्रत्येकाच्या घरामध्ये पॉम्पलेट गेलंच पाहिजे.
लोक कंटाळले पाहिजे की बाबा आता हे काय चाललंय रोज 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 तुम्ही घरामध्ये आमच्या रद्दी जमा करताय, चालेल ते म्हणू द्या, पण सकाळी एकदा पॉम्पलेट, संध्याकाळी एकदा पॉम्पलेट, प्रत्येक घरामध्ये खंड पडता कामाच नाही. लोक कंटाळले पाहिजे, लोकांनी म्हटलं पाहिजे आता परत कधी आले तुम्ही पॉम्पलेट तर मी मतदान करणार नाही, असं लोकांनी आपलं धमकावलं पाहिजे. इतक्या वेळा त्यांच्या घरी जा, इतक्या मनामध्ये त्यांच्या कमळ बसवा, त्यांना आपलं सिम्बॉल त्या ठिकाणी दाखवा, तेव्हाच आपल्या निवडणूक सहजपणे जिंकता येईल. आता मी तर खरं म्हणजे आता मी मोकळा झालेलो आहे. जामनेरची माझी निवडणूक होती ती बिनविरोध झाली. 10-11 काही नगरसेवक आहेत ते बिनविरोध झालेले आहेत, जे बाकीचे आहेत ते सगळे तयार आहेत. समोरच्याची एकाची डिपॉझिट वाढणार नाही, मी भुसावळात तुम्हाला सांगितलेलं आहे. 4000 मत असेल तर 400 सुद्धा 300 सुद्धा त्यांना पडणार नाही, कारण तिथे परिस्थिती तशीच आहे. रोहित पवारांनी म्हटलं, मी परवा सांगितलं की दादागिरी करतात, माघार घ्यायला होतात, असा कुठे विषय आपल्याकडे नाही. आपण दादागिरी कुठेही करत नाही. तुम्ही इतक्या वर्ष, मी 40 वर्षाच्या राजकारणामध्ये 7 वेळा मी या ठिकाणी 8 वेळा निवडून आलेलो आहे. कधी आपण तुम्ही ऐकलं का गिरीशभाई दादागिरी केली, कोणाला मारलं, कोणाला ठोकलं, कोणाला जबरदस्ती त्या ठिकाणी फॉर्म मागे गेला, पुढे गेला. आपण प्रेमाने लोकांना जिंकतोय, आपल्या कामाच्या माध्यमातून लोकांना आपण या ठिकाणी आपलं केलेलं आहे. आणि म्हणून कोणी किती काही म्हटलं, किती अफवा पसरवल्या, तर मी त्यांना परवा आव्हानही केलं की आता 17-16 लोक अजून राहिलेले आहेत, तुम्ही या तिथे एखाद्याची तरी डिपॉझिट वचून दाखवा. काय म्हटलं मी त्यांना, फक्त डिपॉझिट देऊन या म्हटलं नाही मी, तुम्ही तिथे बसा, मी गावातही थांबत नाही, तुम्ही फक्त डिपॉझिट वचून दाखवा. ते त्यांना शक्य नाही. या उपरही मी त्यांना सांगितलं की या जिल्ह्यामध्ये 18 नगर परिषदांचा, नगरपालिकांचा त्या ठिकाणी निवडणुका आहेत, 18 आहेत. मी म्हटलं एखादी तरी तुम्ही आणून दाखवा. त्या तुमची तुतारी काय, तुतारी ठिकाणी काय तुतारी आहे ना शरद पवार साहेबांची, मी त्यांना म्हटलं एक तरी जागा तुम्ही जिल्ह्यामध्ये आणून दाखवा तुतारीवर एक. आज तुम्हाला 8 दिवस वेळ म्हटलं, तुम्ही देव बसा. रोहित पवार तुम्ही काय बोलताय, हा जिल्हा भाजपचा गड आहे, हा बालेकिल्ला आहे, इथे कोणी तुम्ही किती घोषणा केल्या, किती अफवा पसरवल्या तरी काही होणार नाही, तरी याचा काहीच उपयोग होणार नाही. आणि रोहित पवारांनी माझा राजीनामा मागितला. मी त्यांना म्हटलं तुम्ही माझा राजीनामा मागू नका, तुम्ही खूप लहान आहात. मी 8 वेळा निवडून आलेलो आहे, 7 वेळा आमदार झालो, एकदा नगरसेवक झालेलो गावात. माझी बायको 7-8 वेळा निवडून आलेली, कंटिन्यू 4 टर्म झाले, ती नगराध्यक्षच आहे, 4 टर्मच्या आधी जिल्हा परिषद सदस्य होती. तर तुम्ही माझ्याशी काय खेळताय? एक तर तुमचं काही कर्तृत्व नाहीये, आजोबाच्या कडेवर बसून तुम्ही आले आणि म्हणून आमदार झाले. काय काम आहे तुमचं? सकाळ झाली की नुसतं ट्युट्यूब वर काहीतरी लिहित बसतात, त्याच्या व्यतिरिक्त तुमचं काही काम नाही. यावेळेला 1000 मताने आले, ते फक्त पोस्टल मताने निवडून आले, शेवटी हारलेले. काहीच करतो तुमचं काय कर्तृत्व काय तुमचं?
अजितदादांनी सांगितलं, मी तर कोणते फोन केले असते किंवा इथे येऊन गेलो असतो तर तुझा आम्ही तालुका निपटला असतं. खरं आहे, अजितदादांनी थोडं दुर्लक्ष केलं. पवार साहेब रोज काळजी करत होते, सभा घेत होते आणि म्हणून तुम्ही जेमतेम मते निवडून आलात, म्हणून तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. पण मी तो आज सर्व देश हा भाजपच्या पाठीशी उभा आहे, संपूर्ण देश. आपण बघताय परवा बिहारमध्ये निवडणुका झाल्या, काय झालं? देशामध्ये सगळे रेकॉर्ड तुटले. एवढ्या मोठ्या मताधिक्याने, एवढ्या संख्येने आपले आमदार त्या ठिकाणी निवडून आले, आपले आले, युतीचे आले, महायुतीच्या ठिकाणी आले. आणि म्हणून मोदींच्या नेतृत्वावर आता सर्व देशाने शिक्कामोर्तब केलेला आहे, सर्व देशाने केलेला आहे. राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात सरकार चाललंय, किती विकासाची कामं होत आहेत, किती इन्फ्रास्ट्रक्चरची कामं त्या ठिकाणी होत आहेत, सगळ्या क्षेत्रामध्ये विमानापासून, रेल्वेपासून, रस्त्यांपासून, सगळ्या गावातल्या नागरिक सुविधांपासून, जनसुविधांपासून, लोककल्याणचे छोटे छोटे योजना आहेत त्यांच्यापासून, गरीब माणसाला घरापासून, भांड्यापासून, धान्यापासून, पाण्यापासून, शौचालयापासून, एसटीचा अर्ध भाडं असेल, किती गोष्टी सांगता येतील. महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयापर्यंत दरवर्षी कर्ज देतो. मी मागच्या वेळी 2.5 वर्ष त्या खात्याचा मंत्री होतो, 18,000 कोटी एका वर्षामध्ये आपण त्यांना कर्ज दिलं महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं. आणि म्हणून मला वाटतं देशामध्ये आता भाजपाला तोड नाही. सगळ्यांची काळजी घेणारं सरकार, सगळ्यांची काळजी घेणारे नेते या ठिकाणी आपल्याकडे आहेत. आणि म्हणून भाजपला आता कोणी हरू शकत नाही. कोणी किती वर्गणा केल्या तरी काही म्हटलं तरी या जिल्ह्यामध्ये सगळ्याच्या सगळे अध्यक्ष हे आपले महायुतीचे राहतील, महायुतीचे राहतील. त्याच्यामध्ये एक सुद्धा संधी कोणालाही मिळणार नाही. कोणी सांगतो तुम्हाला की एखाद्या तालुक्यामध्ये उबाठाचा येईल, शरद पवार साहेबांचा येईल का काँग्रेसचा येईल, एक सुद्धा नगराध्यक्ष त्यांचा निवडून येऊ शकणार नाही. ही परिस्थिती आज जळगाव जिल्ह्याची सुद्धा आहे आणि उत्तर महाराष्ट्राची सुद्धा हीच आहे. माझ्याकडे नाशिक जिल्हा आहे, माझ्याकडे नंदुरबार पण आहे, माझ्याकडे धुळे पण आहे, माझ्याकडे नगर पण आहे आणि माझ्याकडे जळगाव पण आहे. या 5 जिल्ह्यामध्ये जवळपास 55-56 नगरपालिका नगर परिषद आहेत. त्यांचा सगळा चार्ज माझ्याकडे आहे. पण मी तुम्हाला खरंच सांगतो, एखाद 2-3 जर सोडल्या तिकडच्या भागामध्ये, आपल्या भागात काहीच नाही, त्या जर सोडल्या तर कुठेही कुठेही संधी या 55 पैकी त्या लोकांना मिळणार नाही. इतकी वाईट अवस्था या ठिकाणी महाविकास आघाडीची झालेली आहे. आणि म्हणून आपल्याला सुद्धा फैजपूर शहरामध्ये आता ही जागा राखायची आहे. जास्त वेळ आपल्याला घेणार नाही, कारण इथला मला चित्र माहिती आहे. आपण सगळे प्रमुख कार्यकर्ते बसलेला, पुढे मला आपल्याला चोपडा घ्यायचं आहे, चोपड्याची जागा आपल्याला जिंकायची, तिथून मला एरंडोलला जायचं आहे, तिथून मला पारव्याला पण जायचं आहे. एका दिवसामध्ये 7 नगरपालिकेची भाषणं मी करतो, रॅल्या काढतोय. त्यामुळे रात्री 3-4 वाजता घरी जातो, सगळे 8 वाजता उठलो की परत त्याच कामाला लागतोय. त्यामुळे जास्त वेळ मला वाटतं आपल्याला देण्याची गरज नाहीच आहे. आपण सगळे जाणकार आहात, प्रमुख कार्यकर्ते आहात आणि म्हणून मला तुम्हाला काही सांगण्याची गरजच नाही.
पण पुन्हा मी आपल्याला विनंती करणार आहे की आपल्याला फैजपूर शहर हे पुन्हा बदलायचं आहे, तर ते सुंदर शहर करायचं आहे, स्वच्छ शहर करायचं आहे, सुरक्षित शहर करायचं आहे. तर यासाठी आता भाजपशिवाय पर्याय नाही. राज्यामध्ये आपली सत्ता आहे, केंद्रामध्ये आपली सत्ता आहे, त्यामुळे निधीचा प्रश्न येणारच नाही. अमोल सारखा आमदार या ठिकाणी आहेत, तुमच्याकडे लक्ष ठेवून आहेत, प्रमुख पदाधिकारी आपल्या या ठिकाणी आहेत. नगराध्यक्ष जर आपला झाला, सगळे नगरसेवक जर आपले झाले तर तुम्ही बघा, तुम्हाला कुठल्याही निधीची कमतरता मी पडू देणार नाही. कुठल्या निधीची तुम्ही म्हणाल ते काम होतं. तुम्ही म्हणाले जामनेर सारखं करायचं आहे, मी तुम्हाला सांगतो भाऊ, जामनेरपेक्षाही चांगलं करायचं आहे फैजपूर आपल्याला. आज जामनेरमध्ये मी आमदार आहे, माझी बरोबर लक्ष आहे, तुम्ही बघितलं असेल, इतकी कामं केली, इतकी सुंदर कामं केली की तुम्ही बघायला निवडणूक झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो कामं कशी आहेत. आता आमच्याकडे रेल्वेचा ट्रॅक पण चाललाय मोठा, आज ते त्या ठिकाणी चाललंय, पाचोरा आमच्याकडे जामनेर बाहेर रेल्वे सुद्धा जाते. आमच्याकडे सगळं आम्ही करतो. आता मी MIDC सुरू केली, आता कोका कोला कंपनीचं काम सुरू होत आहे, तिथे 2-3 हजार मुलांना काम मिळेल, 15,000 मुलांना हाताला रोजगार मिळेल. अशी इंडस्ट्री मी त्या ठिकाणी उभी केली. रेमंडवाले येऊन गेले, विज्ञानवाले येऊन गेले, सुतगिरण्या आम्ही उभ्या करतो आहोत. मला वाटतं फैजपूरमध्ये तसं झालं पाहिजे. एक सक्षम नेतृत्व आता आपल्याकडे अमोलच्या रूपाने आपल्याकडे आहे, सरकार आपलं आहे, केंद्रामध्ये सरकार आपलं आहे, इकडे देवेंद्रजी गांधी आहेत. त्यामुळे मला वाटतं की आता आपल्याला कामांना अधिक चालना द्यावी लागेल, अधिक चालना. रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी आहे. आता केळीचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे, केळीचा ते आपल्याला किती कधी कधी 3,000 भाव होतो, कधी कधी 300 रुपयामध्ये केळी कोणी घेत नाही, किती वाईट परिस्थिती. आणि म्हणून इंडस्ट्री आली पाहिजे, रोजगार वाढला पाहिजे, तरुणांच्या हाताला काम मिळायला पाहिजे. म्हणून आपल्या या शासनाची भूमिका या बाबतीमध्ये अतिशय स्पष्ट आहे. अनेक ठिकाणी आपण आता इंडस्ट्री या ठिकाणी आणतोय, इंटरनॅशनल जगभरामध्ये जाऊन देवेंद्रजी त्या ठिकाणी करार करतायत, MOU करतायत, आणि म्हणून आपल्याकडे सुद्धा त्याला आपल्याला हरकत नाही. आणि म्हणून मी आपल्याला निमित्ताने आश्वासित करणार आहे की काळजी करू नका. 5 वर्ष येणारे आपल्याकडे, 4 वर्ष आपलं सरकार या ठिकाणी कंटिन्यू आहे, केंद्रामध्ये सुद्धा 4 वर्ष आपलं सरकार या ठिकाणी आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही अतिशय वेगाने पुढे चाललेलो आहोत. आम्ही 11व्या नंबरवरून 11 वर्षामध्ये आता चौथ्या नंबरवर येतो, चौथ्या नंबरवर आपली अर्थव्यवस्था येते. कोरोनासारख्या संकटाला तोंड देऊन आपण त्यातूनही संधी निर्माण केली आणि त्यातून आपण आता इतक्या वेगाने जगभरामध्ये इतक्या वेगाने अर्थव्यवस्था सुधारणारा किंवा पुढे जाणारा हा एकमेव देश आहे, तो हा भारत देश आहे, आपला राष्ट्र आहे. आणि म्हणून मित्र काळजी करू नका, पुढे अतिशय चांगले दिवस, चांगली परिस्थिती आपल्या देशामध्ये येणार आहे. आपल्याला प्रयत्न आहे की आम्ही 3 नंबरवर कसे जाऊ, अर्थव्यवस्था 2 नंबरवर कसे जाऊ. आणि ज्या वेळेला आम्ही या 2 नंबरचं 1 नंबरचं स्वप्न पाहतो आहे मोदींच्या नेतृत्वाखाली, मला वाटतं त्याला जास्त वेळ लागणार नाही. येणाऱ्या सांगितलं की 100 वर्ष ज्या वेळेला देशाला पूर्ण होतील स्वातंत्र्य मिळून 47 मध्ये, तोपर्यंत आपला देश हा विश्वगुरु असेल, आपला देश जगातला सगळ्यात सुपर पॉवर असेल, सगळ्यात सुपर पॉवर असेल, 1 नंबरचा देश आपला असेल, आर्थिकदृष्ट्या सुद्धा 1 नंबरचा देश आपला या ठिकाणी असेल. आणि त्या दृष्टीने मोदींच्या नेतृत्वाखाली आपली घोडदौड अतिशय वेगाने चाललेली.
अतिशय वेगाने चाललेली आहे. राज्यामध्ये देवेंद्रचं नेतृत्व आहे, त्यात आपण पुढे चाललेलो आहे. भारतीय जनता पक्षाला सगळ्या देशाने मान्यता दिलेली आहे. मोदीजीच्या नेतृत्वाला देशाने नाही तर अख्ख्या जगाला मिळत आहे. खरं म्हणजे हे आपलं भाग्य आहे आणि आमच्यासारखे तर अति भाग्यवान. सात सात वेळा आमदार होतोय, तीन तीन वेळा 15 वर्षाला मी मंत्री या ठिकाणी राहतोय. मला वाटतं की आपण सर्वजण भाग्यवान आहे, पण हे सगळं तुमच्या बळावर चाललेलं आहे. कार्यकर्त्याच्या भरोश्यावर मी मोठं होतो. मी परवा सांगितलं, कार्यकर्ते असेल तर आमचं काय? तुम्ही मेहनत करताय, रात्रंदिवस पळताय. अनेक कार्यकर्ते असे आहेत की त्यांना कुठली पदं नाही आहेत, काही नाही त्यांना. मी बघतोय की 40 वर्ष झाले माझ्याकडे सुद्धा, जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक कार्यकर्ते असे आहेत. आता त्यांचं वय 70 झालं, परंतु 75 झालं, परंतु 80 झालं, 85 झालं, पण इलेक्शन आलं, निवडणूक आली की पुन्हा ते झेंडे नाही, सगळ्यात पुढे जात आहेत. भारत माता की जय, भारतीय जनता पक्षाचा विजय असो, मोदीजी तुम आगे बढ़ो, देवेंद्रजी आगे बढ़ो, या सतत तुमच्या भरोशावर आमच्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते आता 40 वर्ष झाले पदावर आहोत, खुर्चीवर आहोत. हे सगळं तुमच्यामुळे होत आहे. आणि म्हणून याही वेळेला आपल्याला पुन्हा आपली नवीन टीम तयार करायची आहे. यातून एवढे 20 जण, 22 जण निवडून येतील. किती आपल्याकडे? 24, 21 जण आहे. आपण नवीन आपली टीम तयार होते, अनेकांना संधी मिळते. यांचं झालं की पंचायत समिती झेडपी येईल, महापालिका येईल. आता कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. मी परवा सांगितलं की आमच्या निवडणुका झाल्या, आमदारकी झाली, खासदारकी झाली, मी खूप स्पष्ट बहुमताने निवडून आलो, आम्ही मंत्री झालो, संत्री झालो, सगळं झालं. पण आता निवडणुका तुमच्या आहेत. अनेक लोकांना तुमच्यामधून काम करणाऱ्या संधी मिळालेली आहे आणि म्हणून आता तुम्हाला मोठं व्हायचं आहे. पण भविष्य काळामध्ये जे तरुण सगळे या ठिकाणी नेतृत्व येणार आहे त्यांना तिथे सगळी संधी मिळणार. अमोल सारख्या तरुण कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी संधी दिली, तो आता आमदार झालेला आहे. पण तुमच्या हातामध्ये सगळी बागडोर या गावाची आहे, या जिल्ह्याची आहे, राज्याची आहे, देशाची आहे. आणि म्हणून आपल्याला आता गतीने पुढे जायचं आहे, प्रामाणिकपणे आपलं काम करायचं आहे. अनेक गोष्टी सांगतील गावाच्या विकासाच्या, मी त्यांना सांगणार नाही. पाण्यापासून लेकरापासून सगळ्याच गोष्टी या ठिकाणी आहेत. तर सगळ्या करण्याचा आपण संकल्प या ठिकाणी केलेला आहे. सगळ्यांना सांगा की आम्ही तुम्हाला तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी करू. ज्या प्राथमिक आपल्या गरजा आहेत त्या सगळ्या आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू. फक्त एकदा भाजपला निवडून द्या. हे होत असताना मी पुन्हा सांगेन की कोणाच्याही दादागिरीला धरू नका. कसं काय माझ्याकडे कंप्लेंट सगळ्यात सांगतात की हा दम भरतोय, तो दादागिरी करतो म्हणून. म्हणजे मला हसायला आलं की मी काय ऐकतोय तुमच्याकडून? अमोल, आपल्यावर लोक दादागिरी करतात म्हणजे केवढा मोठा जोक आहे. तुम्हाला नाही वाटत असं? हा जोकच आहे ना. लोक आपल्यावर दादागिरी करताय, आपल्या लोकांना दम भरताय. नाही, स्वप्नासारखं वाटतंय मला इथे बसल्यावर. असं कुठे होत नाही. मी म्हणणार नाही की आपण दम भरा कोणाला म्हणून. आपण आपलं आपलं काम व्यवस्थित करा, पण कोणी अंगावर आला तर फक्त माझ्याबद्दल फोन करा. नथुभाई आणि मी मग कधीच पण कधी दादागिरीची भाषा करणार नाही, दादागिरीचा आपण म्हणणार नाही कधी आयुष्यभर. हा, असं नाही चालणार. लोकशाही आहे, तुम्ही तुमचं काम करा, मी आमचं काम करू. पण कोणी जर अंगावर आलं तर मात्र मग त्याला आम्ही त्याची हायवे करणार नाही. हे सगळ्यांनी दादागिरीकडे लक्षात ठेवावं. आम्हाला प्रेमाने निवडणुका लढायच्या आहेत, प्रेमाने जिंकायच्या आहेत, कुठे आपसात वादविवाद करायचा नाहीये. आपण तुम्ही तुमचं काम करा, तुम्हाला त्याची मदत त्याची मागायला तुम्हाला काय करायचं कृत्य करा, पण दादागिरी अजिबात खपवून घेतली जाणार नाही. मी पुन्हा सांगतो, आपण या संदेश द्या की आता याच्यापुढे हे चालणार नाही, एक शब्द सुद्धा आम्ही ऐकणार नाही. कोणी कोणाला काही बोललं तर फक्त मला फोन करा, फोन करा. पाय काळजी बाबत ते घसरलेली आहे, त्यांना समोर सगळं चित्र स्पष्ट दिसत आहे, त्यामुळे आपण काळजी करू नका. नुसतं फैजपूरच नाही, सावदा आपल्या बाजूला आहे, यावर आपल्या बाजूला आहे, बाजार आपल्या बाजूला आहे, आपापल्या भागामध्ये जे आपल्या परिचित आहेत, नातेवाईक आहेत, संबंधित आहेत, मित्रपरिवारातले आहेत, त्यांना सगळ्यांना फोन करा, त्यांना कामाला लावा. त्यामुळे अशा काही ज्या ठिकाणी युती आहे त्या ठिकाणी धनुष्यबाण सांगा, काय असेल त्यांना घड्याळ सांगा. पण ज्या ठिकाणी भाजपचे कमळ, ज्या ठिकाणी आपली महायुती म्हणून आपण लढतोय त्या ठिकाणी आता सावधेला आपण धनुष्यबाण हे कमळ आहे, काही हरकत नाही. धनुष्यबाण जिथे असेल धनुष्यबाणावर करा, कमळ असेल कमळावर करा, तिथे घड्याळ घड्याळ सांगू आपण त्या ठिकाणी. परंतु आपल्याला अतिशय एकोप्याने या ठिकाणी लढायचं आहे आणि विरोधी पक्षाला एक सुद्धा जागा या जळगाव जिल्ह्यामध्ये देता कामा नये. कुठल्याही अध्यक्ष या जिल्ह्यामध्ये विरोधी पक्षाचा होणार नाही हा संकल्प आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. फार असं थांबत नाही. पुढे मला अजून खूप 3-3 तास मी लेट चाललेलो आहे. रात्री 2 वाजता शेवटच्या संख्येला मला असं वाटतं मिटिंगला. काल रात्री 4 वाजता घरी आलो चाळीसगावरून, त्यामुळे उशीर फार होतोय. आपल्याला पुन्हा मी विनंती करेल की आता एक मिनिट सुद्धा वाया घालवू नका. सगळ्यांच्या तोंडामध्ये फक्त कमळ असलं पाहिजे. जो दिसेल त्याला आपली भूमिका समजून सांगा, त्याला कमळाशिवाय मतदान करू नका म्हणून सांगा. आपल्या सगळी नेते आहेत त्याच्यामध्ये फार कोणाला सांगायची गरजच नाही. लोकांना सगळ्यांना मान्य आहे काय काय नाही, कोणाला फार गरज नाही. पण लोकांपर्यंत तुम्ही जा, त्यांना आठवण करून द्या. तेवढं जरी आपण केलं तरी मला वाटतं आपल्या 100% जागा या ठिकाणी निवडून देतील. जेव्हा 3 तारखेला निकाल लागेल त्यावेळेला निवडणुकीला मला बोलवा. मला बघा तुम्ही त्याला विसरून जा झाला आता, असं करू नका. मी निश्चित तुमच्या निवडणुकीला या ठिकाणी येईन. पुन्हा आपल्या सर्व सदस्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामचंद्र की आवाज जोरात पाहिजे. बोला सियावर रामचंद्र की, पवनसुत हनुमान की, भारत माता की. आज पंचाष्टमी आहे. येळकोट आज संविधान दिन सुद्धा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या आपल्या भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या या कार्यकर्त्याच्या निमित्ताने, मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित आपले सर्वांचे मार्गदर्शक, उत्तर महाराष्ट्राचे नेते, संकटमोचक आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आपले भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत अण्णा बाविस्कर, आपले या सगळ्या निवडणुकांचे करायला, आपल्या सगळ्यांसोबत संवाद साधायला आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय गिरीशभाऊ आपल्या सगळ्यांना भेटायला आले. भाऊंनी आपल्याला शब्द दिलाय. आज आपण जामनेरमध्ये जातो, जामनेरमध्ये गेल्यानंतर जे जामनेर जसं झालंय तसं दुसरं जामनेर बनवायचं भाऊंनी आपल्याला, दुसरं जामनेर फैजपूरमध्ये असा भाऊंनी आपल्याला शब्द दिलाय. त्यामुळे भाऊ, या फैजपूरमध्ये आपल्याला पुढच्या या 5 वर्षामध्ये अनेक विकास कामं आपल्याला करायची आहेत आणि विकासाची एक ब्लूप्रिंट, विकासाचं एक विजन हे भाऊच्या मार्गदर्शनात आपण तयार केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, आज आपली लोकसंख्या आहे अंदाजे 36,000 आपल्या लोकसंख्या आहे. पुढच्या 30 वर्षानंतर आपल्या फैजपूर शहराची लोकसंख्या ही 54-55 हजाराच्या वरती जाणार आहे कमीत कमी. आणि त्या दृष्टीने 2011च्या सेन्ससप्रमाणे बोलतोय, जनगणनेप्रमाणे मी बोलतोय, त्याप्रमाणे साधारणतः प्रत्येक परिवाराला, प्रत्येक व्यक्तीला दिवसाला 150 लिटर पाणी मिळायला पाहिजे अशी संकल्पना घेऊन अंदाजे 60 कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना या शहरात लवकरच कार्यरत होणार आहे. त्याची तांत्रिक मान्यता आपल्याला मिळणार आहे असा मी भाऊंच्या वतीने आपला शब्द देतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
चामल आणि रावेरला या योजनेला सुरुवात झालेली आहे. फैजपूरला आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना दररोज पाणी मिळणार आहे. याच्या माध्यमातून पाण्याचा वापर वाढला की साहजिकच आपल्या विषयी सांडपाण्याचं काय केलं पाहिजे, गटारी आपल्याला पाहिजेत. त्यामुळे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचा असा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प अंदाजे 100 कोटी रुपये खर्च करून पुढच्या 1.5 ते 2 वर्षामध्ये 100% कार्यान्वित होईल असा तुम्हाला सुद्धा या निमित्ताने मी शब्द देतो.
आपण मागच्या एक वर्षामध्ये अनेक विकास कामं फैजपूरमध्ये करण्याचा प्रयत्न करतोय. आपण अनुभवलं असेल तर आपण भुसावळ ज्यावेळेला येतो, रस्ता केवढा होता, छोटा होता. आता काय अनुभवतोय, रस्ता केवढा मोठा होतोय. अत्यंत मोठे 100 कोटी रुपये खर्च करून, अंदाजे 100 कोटी रुपये खर्च करून भाऊच्या मार्गदर्शनात या अत्यंत मोठ्या अशा रस्त्याचं काम सुरू आहे. शहरामध्ये आपल्या सगळ्यांचं जे श्रद्धास्थान आहे खंडेराव देवस्थान, याच्यासाठी आपल्याला 50 कोटी रुपये, 50 लाख रुपये आपल्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. विविध रस्त्यांच्या गटारांच्या कामासाठी अंदाजे 8 कोटी रुपयाचे आपले कामं मंजूर झालेले आहेत आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये 100% सगळ्या कामांना सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ट्रिपल इंजिनचं सरकार असणार आहे. केंद्रामध्ये भाजपा आहे, एनडीए आहे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र भाऊंच्या, आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात आपलं महायुती सरकार आहे. त्यामुळे केंद्रात भाजपा, एनडीए, राज्यात भाजपा, खासदार राज्यमंत्री भाजपा, भाऊ आपले पालकमंत्री शिवसेना भाजप युती, त्यामुळे आपला नगराध्यक्ष सुद्धा युतीचाच असला, भाजपाचाच असला पाहिजे. यासाठी आम्ही सगळे आपल्याकडे आलेलो आहोत. आपण सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू भगिनी आहात. आपल्याला माहिती आहे 2 तारखेला निवडणूक आहे, आपण सगळेजण मतदान करणार आहात. परंतु या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की विकासासोबत सुरक्षितता अत्यंत महत्वाची आहे. आपण अनुभवताय कोण दादागिरी दाखवतंय, याला कोणी सांगितलं दादागिरीला घाबरायची गरज नाही. अनेक दादा आले आणि गेले, या दादांचा दादा आणि भाऊ इकडे बसलाय, घाबरायची गरज नाही. हे जे लोक सत्तेवर येताना आता दादागिरी दाखवत असतील, या गावाची सामाजिक शांतता खराब करत असतील, यांच्या दादागिरीला कुणीच सहन करणार नाही. तुम्ही बिनधास्त राहा. हा भारतीय जनता पक्ष युती, गिरीश भाऊ, पूर्ण देवेंद्र भाऊ हे सगळे तुमच्या पाठीमागे आहेत. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आम्ही विनंती करायला आलोय, बिनधास्तपणे मतदान करा, जोरात मतदान करा आणि पुन्हा भारतीय जनता पक्षाचा युतीचा आपला नगराध्यक्ष निवडून द्या. या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आपल्याकडे मागच्या 3-4 टर्ममध्ये आपण अनुभवतोय, इथे नेहमी भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष निवडून आलाय, त्यामुळे घाबरायची गरज नाही. त्यामुळे आता सुद्धा आपला नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्ष युतीचाच असणार आहे. या निमित्तानं आपण प्रार्थना करतो, आपण भरभरून मतदान करावं प्रार्थना करतो, आपण रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय गिरीश भाऊ आपल्याला मार्गदर्शन करतील विनंती करतो.
ती केल्याशिवाय ज्यांना लागत नाही झोप, विधानसभेतील मुलक मैदान तो महा
राणे, आदरणीय भास्कररावजी चौधरी, सर्व सन्माननीय माजी नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे आदरणीय सन्माननीय केतकीताई पाटील आणि आपल्या सर्वांच्या महायुतीचे सगळे शिलेदार कार्यकर्ते, पदाधिकारी, माता भगिनी, पत्रकार आणि सर्व सन्माननीय मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे, येणाऱ्या 2 डिसेंबर रोजी आपल्या फैजपूर नगरपालिकेची या ठिकाणी निवडणूक संपन्न होत आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीने या शहराच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी
सर्व शहीदांना
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपला फैजपूर नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी, अनमोल सहकार्य करण्यासाठी आपल्या राज्याचे सन्माननीय संकटमोचक, आपले सर्वांचे नेते आदरणीय नामदार गिरीश भाऊजी महाजन, आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.